नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी केंद्र सरकारने समिती नेमली होती आणि दोन हजार बावीसपर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे या हिशोबाने ही कमिटी होती. या कमिटीने कोणत्या शिफारशी केल्या, त्या शिफारशी काय आहेत किंवा त्यांनी केलेल्या ज्या शिफारशी होत्या त्याचं पुढं काय झालं, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी या कमिटीच्या ज्या शिफारशी आहे त्या खरोखर योग्य आहे का किंवा त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं का, आणि त्याऐवजी डॉक्टर इंजिनियर अर्जून तोरवणे यांनी मांडलेली गाव खेतीची संकल्पना म्हणजे गावखेती योजनेमध्ये एक gavkheti kendra असेल आणि त्या केंद्राच्या माध्यमातून गावातल्या सर्व शेतकऱ्यांच्या जे काही समस्या असतील, अडचणी असतील त्या दूर होतील. एवढंच नाही तर गावखेती योजनेची जर व्यवस्थित अंमलबजावणी झाली तर एक उत्कृष्ट असं मॉडेल तयार होईल. शासनाने कमिटी नेमून इतका मोठा खर्च केला, त्याऐवजी गावखेतीसारखी जी संकल्पना आहे ती जर राबवली गेली तर शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये नक्कीच भर पडेल. त्याबद्दलच माहिती देत आहेत डॉक्टर इंजिनियर अर्जून तोरवणे.
आज मी पुन्हा आपल्याला डबलिंग the farmers income माननीय नरेंद्र मोदींनी स्थापन केलेल्या कमिटीचा अहवालातील मी ज्या काही सूचना मांडल्यात या समितीने, ज्या आपल्याला शिफारशी केलेल्या आहेत, त्या शिफारशींची माहिती आपल्याला देत आहे. आता ह्या समितीने ज्या शिफारशी केल्या आहेत त्या नुसत्याच शिफारशी केलेल्या आहेत, पण प्रत्यक्ष कशा कराव्या हे मात्र सांगितलेलं नाही. खूपच विचार करण्यासारखी बाब आहे, कारण हे हे त्या विषयातले तंत्रज्ञ होते, त्या विषयात पारंगत होते आणि तरी पण हे कार्य असं करा म्हणून काहीही सांगितलेलं नाही. ठीक आहे, आता मी आपल्याला या समितीच्या शिफारशी आणि गावखेतीमध्ये मी मा-, मांडणी केलेली संकल्पना याचा तुलनात्मक पद्धतीने आपल्याला माहिती देतो. या समितीच्या अकरावी शिफारस अशी आहे, जमीन व शेतातील मनुष्यबळ या दोन्ही घटकांना शेतकऱ्यांच्या कुटुंबातील जबरदस्त नऊ अत्यावश्यक मालमत्ता म्हणून ओळख दिली पाहिजे. जोडधंद्यांना प्रोत्साहन देणे, मुख्य उत्पन्नाबरोबर दुय्यम कृषी उत्पादने घेऊन या उत्पादनांवर आधारित रोजगार निर्मितीसाठी प्रोत्साहन देणे, हंगाम संपल्यानंतर प्राथमिक क्षेत्रातील कृषी आर्थिक उत्पन्न वाढीसाठी शेती दुय्यम स्थानी ठेवावी. म्हणजे याचा अर्थ असा की शेतकऱ्यांसाठी शेती करण्यासाठी नऊ महत्त्वाचे घटक आहेत. त्या घटकातील जमीन, बरोबर आहे, जमीन असेल तर शेती करणार आहे व शेतीतील मनुष्य मनुष्यबळ, शेती करण्यासाठी जर मनुष्यबळ नसेल तर शेती होऊ शकत नाही. मग यांना जबरदस्त महत्त्व दिलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तसेच नुसत्या शेतीवर शेतकऱ्यांचं जीवन चालू शकत नाही, म्हणून शेतीसाठी दुय्यम धंदे तयार केले पाहिजेत असं या समितीला म्हणायचं आहे. हे जे म्हणणं आहे हे प्रत्यक्षात गावखेतीमार्फत कसं होईल, कारण आपण तुलनात्मक अभ्यास या ठिकाणी करतोय. गावखेती योजनेत शेतीपूरक जोडधंदे व अन्न प्रक्रिया अशा प्रकारचे सूचक तयार केलेले आहे. या सूचकावरून दूध उत्पादन, डाळ मिल, फळे व भाजीपाला प्रक्रिया, तेल मिल, दाल मिल अशा अनेक घरगुती उद्योगधंद्यांची माहिती चलचित्रपटाच्या मार्फत म्हणजे व्हिडिओच्या मार्फत देण्याचे नियोजन आहे. यामुळे दुय्यम कृषी उत्पादने घेऊन त्या उत्पादनांवर आधारित रोजगार निर्मितीसाठी प्रोत्साहन देण्याचे नियोजित आहे. कारण ही ही जी लहान लहान गृहउद्योगी आहेत यांना प्रोत्साहन कसं द्यायचं, त्यांना कुठून हे ती मशिनरी मिळेल, ही संपूर्ण माहिती जर नसेल तर ते करू शकणार नाहीत. त्याच्यासाठी किती सबसिडी आहे, म्हणजे शासन किती मदत करतंय, ही सुद्धा माहिती आपल्या या गावखेती केंद्रामार्फत दिली जाते. म्हणजे या कमिटीने जी काही शिफारशी केल्या आहेत या शिफारशीची प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्याचे ते कशा प्रकारे होईल याचं नियोजन आपल्या गावखेती केंद्रात केलं आहे. परंतु यांनी फक्त शिफारशी केल्या आहेत. याच्यासाठी अशा पद्धतीने शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे आणि याच्यासाठी हे असं नियोजन तयार केलं पाहिजे हे मात्र सांगितलेलं नाही. आता मी आपल्याला पुढची शिफारस सांगतो. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढीसाठी शेती रणनीतीमध्ये आता फार्म टू काटा दृष्टिकोन बदलून फार्म टू फार्म दृष्टिकोन स्वीकारला पाहिजे. यासाठी कृषी उत्पादनांची मूल्यवृद्धी करणे, यासाठी कृषी प्रक्रिया, विपणन म्हणजे विक्री, साठवणूक व वाहतूक याचा ताळमेळ व सुसंवाद साधून शेतकऱ्यांची कमाई वाढवा. बरोबर आहे, कारण जोपर्यंत कृषीवरील प्रक्रिया नंतर शेतकऱ्यांनी तयार केलेल्या मालाची विक्री किंवा साठवणूक यांचं योग्य नियोजन करून आपण शेतकऱ्यांना मूल्यवृद्धी वाढवून देत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांचे उत्पादन दुप्पट होऊ शकत नाही. याच्यासाठी ही यांनी शिफारस केलेली आहे. परंतु ही जरी शिफारस केलेली असली, प्रत्यक्षात आपल्या gavkheti kendra केंद्रामार्फत किंवा आपली गावखेती संकल्पनेमार्फत कसं नियोजन तयार केले हे मी आपल्याला समजून सांगतो. गावातील प्रतवारी करणाऱ्या यंत्रणेमार्फत, म्हणजे प्रत्येक गावात आपण सूचित केलं आहे की प्रत्येक गावात प्रतवारी करण्याची यंत्रणा द्यावी. ही जी काही यंत्र प्रतवारी यंत्रणामार्फत प्रतवारी झालेल्या सर्व प्रकारच्या कृषी मालाची तपासणी करून प्रतवारीनुसार प्रमाणीकरण म्हणजे सर्टिफाईड करणे व ऑनलाईन मालाची विक्रीसाठी मदत होईल. यामुळे कृषी उत्पादनांची मूल्यवृद्धी होणे शक्य आहे. तसेच कृषी प्रक्रिया, विपणन, साठवणूक, वाहतूक याचा ताळमेळ व सुसंवाद साधून शेतकऱ्यांची कमाई नक्कीच वाढेल. आता ह्या ज्या शिफारशी आहेत या शिफारशी प्रत्यक्षात कशा होतील याची आपल्याला आपल्या गावखेती संकल्पनेत मांडणी केलेली आहे. म्हणजे काय होईल बघा, गावात जर कधी गावात जर कधी ग्रेडेशन करून मिळायला लागलं, प्रतवारी करायला करून मिळायला लागलं, तर गावा gavkheti केंद्रातील जो कृषी कर्मचारी असणार आहे हा तो कृषी कर्मचारी त्या कृषी मालांची तपासणी करेल. हा माल कोणत्या ग्रेडचा आहे त्या ग्रेडेशननुसार तो एक सर्टिफिकेट तयार करेल आणि ते त्या पोत्यांना लावलं जाईल. त्यामुळे कृषी माल हा इनाम योजनेमार्फत विक्री करणं सोपं जाईल. म्हणजे या गावामध्ये अशा प्रकारचा माल एवढ्या प्रमाणात उपलब्ध आहे तर भारतातील सर्व व्यापाऱ्यांना ते दिसेल आणि त्याची विक्री ऑटोमॅटिक होईल. अशी ही मोठी संकल्पना या आपल्या गावखेती संकल्पनेत मांडलेली आहे. आता मी आपल्याला या समितीने जी पुढची शिफारस सांगितली ती शिफारस सांगतो. खरेदी विक्री व्यवहारात मध्यस्थी म्हणजे एजंट ते खरेदी करणार याच्यातील फरक तपासणीसाठी स्थानिक चौकशी करून उलट तपासणी करून व्यवहार पूर्ण करावेत. या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत विचार व्हावा. काय होतं, शेतकऱ्यांकडनं जो व्यापारी बांधावर येऊन माल खरेदी करतो, गावात येऊन माल खरेदी करतो, तर तो बऱ्याच वेळा कमी किमतीत करतो. तर त्यावेळेला आपली ही जी गावखेती संकल्पनेतली जी काही मी काही सांगितलं आहे गावखेती गावखेती संकल्पनेत की गावातले जे काही अधिकारी असतील हे त्या मालाची काय किंमत चालू आहे हे त्यानुसार शेतकऱ्यांना मदत केली जाईल, म्हणजे शेतकऱ्यांना सांगितलं जाईल आणि मग शेतकरी त्या किमतीपेक्षा कृषी माल विकणार नाहीत. त्याच्यासाठी परत पीक उत्पादन खर्चाचा सुद्धा आधार घेता येईल. आता सर्व बाजार समितीत कृषी मालाचे बाजारभाव स आपल्या गावखेती संकेतस्थळावर उपलब्ध राहणार आहेत. तसेच पीक उत्पादन खर्च, याच्या आधी मी सांगितलं जाईल, पीक पीक उत्पादन खर्च माहीत राहणार. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांचा माल कृषी माल कोणत्या भावात कमीत कमी या भावात विकला तर त्याला दीड पट नफा मिळेल हे सांगितलं जाणार आहे. म्हणजे याचा अर्थ शेतकऱ्यांची फसवणूक थांबेल. अशा प्रकारची ही मांडणी आपल्या गावखेती संकल्पनेत आहे. आता या समितीने चौदा नंबरची जी शिफारस केली ती मी आपल्याला सांगतो. कृषी धोरणात बदल करून कमाई करण्यासाठी विक्रीच्या अगोदर इच्छेनुसार विक्री या विपणन धोरणाला समजून शेतकऱ्याला जास्तीत जास्त उत्पन्न म्हणजे आय मिळेल, ज्यामुळे शेतकरी आपला शेतमाल साठवणूक करून रोखू शकतो जोपर्यंत त्याला योग्य मोबदला देणारी किंमत मिळत नाही. परंतु यासाठी वखार मंडळाने पक्की पावती देऊन बँकेमार्फत शेतकऱ्याला योग्य मदत उपलब्ध झाल्यास शेतकऱ्याला आपला साठा रोखणे सक्षम करणे, त्याला योग्य मोबदला मिळ मिळवून देणारी किंमत अट पूर्ण होईल आणि शेतीच्या उत्पादनावर जास्त मूल्य मिळवून दिले जाईल. एकदम बरोबर आहे. कारण काय झालंय, हां, त्याच्या आधी मी आपल्या गावखेती संकल्पनेतली संकल्पना सांगतो. गावखेती योजनेत कृषी माल तारण योजनेचा समावेश करण्यात आलेला आहे. इच्छेनुसार बाजारभाव मिळत नसेल तर त्यासाठी स्थानिक गोदामात किंवा वखार महामंडळाच्या गोदामात माल ठेवून पक्की पावती जर शे शेतकऱ्यांना मिळाली तर बँकेमार्फत शेतकऱ्याला आर्थिक मदत उपलब्ध होईल. म्हणजे समजा शेतकऱ्याने एक पोतं एक कृषी माल ठेवला तर त्याची जी किंमत आहे त्याच्या पंच्याहत्तर टक्के किंमत हे बँकेमार्फत अत्यल्प व्याजदरावर पैसा उपलब्ध होईल, म्हणजे शेतकरी कमी किमतीत माल विकणार नाही. यामुळे काय झालं, शेतकरी आपला कृषी माल साठा करून ठेव ठेवेल व योग्य किंमत मिळेल त्याच वेळेस विक्री करून आपली मूल्यवृद्धी वाढून घेईल, म्हणजे आपला नफा वाढून घेईल, अशी ही संकल्पना आहे. आता आपल्याला मी पुढची शिफारस सांगतो, सर्व मंडळी समजून घ्या. जगभरातील सर्व व्यवसायांमध्ये शेती व्यवसाय हा सर्वात धोकेदायक व असुरक्षित आहे, कारण उत्पादन पूर्व, उत्पादन घेताना व उत्पादन आल्यानंतर या तिन्ही प्रमुख टप्प्यांवर जोखीम व अनिश्चितता आहे. म्हणून शेती अतिशय त्रासदायक आहे. या समस्येवर मात करण्यासाठी संपूर्ण भारत देशात हवामानविषयक सेवांची पूर्तता करणे गरजेचे आहे. याची प्रतिकृती म्हणून कर्नाटक शासनाने हवामानविषयक यंत्रणा व तंत्रज्ञान वापरून राज्यातील नैसर्गिक आपत्ती निगडीत उत्पादनांचे नुकसान कमी झाले आहे. म्हणजे त्यांनी हवामानविषयक माहिती देण्याचे देण्यासाठी जी यंत्रणा आहे, जे हवामान केंद्र वगैरे स्थापन करणे, हे कर्नाटक सरकारने केलेले आहे असे दिसते. तसेच शेतकऱ्यांना हवामान अंदाजानुसार हवामान आधारित शेती करता येईल. आपल्या भारतात कर्नाटक सरकारची या कमिटीने नोंद घेतली आहे, याचा अर्थ बऱ्यापैकी यंत्रणा या शासनाने केलेली दिसते, परंतु आपल्या भारतात इतर राज्यांनी काही करण्याचा प्रयत्न केलेला नाही. आता माझी गावखेती संकल्पना काय म्हणते, काय सांगते तेच सांगतो. सध्याच्या काळात दर दहा किलोमीटर अंतरावर हवामानात बदल आपण अनुभवत आहोत. जवळपास प्रत्येक गावातील पाऊस, वाऱ्याचा वेग, आर्द्रता, तापमान वेगवेगळे आहे. यामुळे नुकसानीची तीव्रता सुद्धा वेगवेगळी आहे. तर मग तीस ते चाळीस गावे मिळून एकच हवामान मापक यंत्रणा वापरून शेतकऱ्यांना कसा न्याय मिळेल? काय झालंय की सध्या आपलं आपल्या महाराष्ट्रात महसूल मंडळ मिळून एकच हवामान केंद्र आहे. म्हणजे एका महसूल मंडळात तीस ते चाळीस गावं असतात. समजा महसूल ज्या ठिकाणी हवामान केंद्र आहे त्या ठिकाणी ज्या काही गोष्टींची नोंद होईल त्या संपूर्ण त्या तीस चाळीस गावांना लागू केल्या जातात. त्यामुळे शेतकऱ्यांना विनाकारण मोबदला नुकसान भरपाई मिळते किंवा खरोखर नुकसान होऊनही नुक नुकसान भरपाई मिळत नाही. यामुळे या गोष्टी घडत आहेत. म्हणून प्रत्येक गावात स्वयंचलित हवामान केंद्र स्थापन करण्याचे नियोजित आहे, ज्यामुळे हवामान आधारित शेती करता येईल व निसर्ग प्रकोपामुळे होणारे नुकसानीची तीव्रता मोठ्या प्रमाणात कमी करण्यात यश येईल, जसे कर्नाटक सरकारने केलेले आहे. आता मी चीन, अमेरिका, इस्रायल या देशांचा थोडासा अभ्यास केला तर त्या ठिकाणी एका गावात कमीत कमी पाच ते सहा ठिकाणी हवामानविषयक माहिती येणारे मोठमोठे डिजिटल बोर्ड आहेत आणि यांच्यामार्फत ही माहिती दिली जात आहे. आपल्याकडे हवामानविषयक माहितीच मिळत नाही, तर मग शेतकरी हवामान विष हवामान आधारित शेती कशी करतील? यासाठी प्रत्येक गावात म्हणजे कमीत कमी दहा किलोमीटर अंतरावर जे काही गाव आहे त्या ठिकाणी हवामान केंद्र बसवावं असं मी शासनाला विनंती केलेली आहे. ज्या शिफारशी केलेल्या आहेत या शिफारशी अजून बऱ्याच आहेत. पुढच्या एपिसोडमध्ये परत या शा कमिटीने अशा अनेक शिफारशी केल्या आहेत. या शिफारशींची माहिती मी आपल्याला पुढील एपिसोडमध्ये पुन्हा देणार आहे.
तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की गावखेती योजना आणि केंद्र सरकारने शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी नेमलेल्या केंद्रीय समितीच्या ज्या शिफारशी आहे त्यामध्ये काय फरक आहेत, खरोखर गावखेतीसारखी योजना किती महत्त्वाची आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.